नमस्कार, मी गुप्ता केतन दिनेश आपल्या सर्वांसमोर मी स्वतः रचलेली आपल्याच सुमनसुत फाउंडेशनतर्फे आयोजित काव्यदिंडीमध्ये स्वतःचच एक काव्य समर्पित करतो. या काव्यरूपाने दिंडीमध्ये चाललेल्या सर्व वारकऱ्यांच्या चरणी एक पुष्प अर्पण करतो आणि याच पद्धतीने पांडुरंगाच्या भक्ती करता सुद्धा त्याचं एक कवन तुमच्या सर्वांसमोर सादर करतो. आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे, सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. पुंडलिकासाठी उभा विठेवरी, चरणी हा त्याच्या देहभाव वाहिला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. ज्ञानेश्वरे रचला, नामदेवे रंगला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. तुकोबांनी स्वरासंगे गाईला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. मुक्ताबाई दंगली नामाच्या चिंतनी, जनाईने दळिता कांडीला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. पुराणही दमली, वेदही दमला, न कळला त्यांना रुक्मिणीचा दादला. सांगा विठ्ठल कुणी हा पाहिला. भजनी रंगी रंगला, कीर्तनी तो नाचला, भक्तांसाठी वैकुंठ सोडून या धावला. सांगा विठ्ठल कुणी हा पाहिला. खीर चाखी नामयाची, दोरी सोडी उखळाची, श्वानरूपी तुपासाठी धावला. सांगा विठ्ठल कुणी हा पाहिला. कौसल्येचा रामचंद्र, यशोदेचा बाळतो, अहो येऊन या भीमातिरी उभा ठाकला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. भक्तांसाठी उभा असे करकटावरी ठसे, भक्तांसाठी उभा असे करकटावरी ठसे, अहो दासांसाठी रात्रंदिवस रांधला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. सांगा विठ्ठल कोणी हा पाहिला. या काव्यरूपाने हे काव्यपुष्प श्री पांडुरंगाच्या चरणी मी समर्पित करतो. पुन्हा एकदा सुमनसुत फाउंडेशनचे माझी ही कविता त्यांनी स्वीकारली याच्याकरता त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. मनःपूर्वक धन्यवाद.